रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण आजच्या एकावन्नाव्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय. काल आपण रामाधाम येथील रामकुटी या आश्रमामध्ये विश्रांतीसाठी थांबलो होतो. इथून पुढे आपण आज मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आपण आता पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारचा आश्रमाचा परिसर आहे आणि या ठिकाणी पुजारी बसून होम करता येते सकाळी. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा या पवित्र रामकुटीत आपण काल विश्रांतीसाठी थांबलो होतो. आता जे आपण पुजारी बघितले ते रोज या ठिकाणी होम हवन करून हे स्थान पवित्र ठेवतात. या कुटीमध्ये ब्रह्मलीन एक माताजी होत्या, ज्या आयुष्यभर ब्रह्मचारी राहून या ठिकाणी त्यांनी सेवा केली होती. आणि हे जे पुजारी आहेत हे या ठिकाणी परिक्रमावासींची सेवा करतात. भोजन प्रसादी, विश्रांती, दुपारची भोजन प्रसादी, चाय प्रसादी, बालभोग अशा प्रकारची सेवा यांची या ठिकाणी चालते. कुटी लहान जरी असली तरी खूप सुंदर सेवा त्यांनी या ठिकाणी सर्व परिक्रमावासींची केली. आपल्याला दोन तीन दिवसापूर्वी कान्हूर मेसाईवरून प्रतीक भोकनळ यांनी काही रक्कम पाठवली होती. त्यापैकी एक हजार रुपये आपण या ठिकाणी या कुटीमध्ये रोख स्वरूपात दिलेले आहेत, कारण यांच्याकडे कोणताही मोबाईल नव्हता रक्कम घेण्यासाठी, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी रोख स्वरूपात त्यांना एक हजार रुपये दिलेले आहेत. प्रतीक भोकनळ साहेबांचे मनपूर्वक आभार आणि नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, शांती आणि समाधान याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणावरून रामाधामा गाव हे अजून एक किलोमीटर बाकी आहे आणि आपण अलीकडेच त्या रामकुटीमध्ये थांबलो होतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आता मार्ग आहे आपल्याला. आज मांडवगड पर्यंत आपण मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज एकावन्नाव्या दिवशी आपण आपली जी दुसरी चप्पल आहे या ठिकाणी बघा, दुसरी घेतलेली चप्पल आपण सोडून देतोय आणि तिसरी चप्पल घेतलेली आहे ती सुद्धा लोकलच आहे. आता या चप्पलेमार्फत आपण आपला पुढचा प्रवास चालू करतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. यावेळेस आपण सँडल न घेता चप्पल घेतलेली आहे. बघूयात चप्पलेचा अनुभव काय आहे तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूचा जो मार्ग होता त्या मार्गाने आपण सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. आता आपल्याला पहिल्यांदा काली बावडी आणि त्यानंतर छित्री अशी दोन गावं लागतील आणि त्याच्यानंतर ब्राह्मणपुरी मार्गे मांडवगड असा आपला आजचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. एक किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी रामाधामा हे गाव आपल्याला मार्गात लागले. अशा प्रकारचं गाव आहे.
या गावातून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून पुढे आल्यानंतर या ठिकाणी जो आडवा सिमेंटचा मार्ग लागलाय त्यांनी आपल्याला आता डाव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकुटी रामाधाम आश्रमापासून साधारण चार ते सव्वा चार किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी हे अहिरवास गाव लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकुटी आश्रमातून निघाल्यापासून साधारण सहा किलोमीटर झालेत आणि हे पाठीमागे जे दिसतंय ते बेडीपुरा गाव आहे. ते बेडीपुरा गाव आपण पार करून पुढे आलोय आणि सरळ रस्त्याने आपण मार्गस्थ आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता काही काही परिक्रमावासींना एक खूप मोठा प्रश्न पडतो की आपण धरमपूर मार्गे धामणोद होऊन सरळ का गेलो नाही, का मांडवगडला जायची काय गरज आहे, असा प्रश्न काही काहींना पडतो. कारण मांडवगड मार्गे जायचं म्हटलं तर नर्मदे हर मैया, मांडवगड मार्गे जायचं म्हटलं तर आपल्याला एक घाट पाच किलोमीटरचा चढून जावा लागतो आणि परत तो घाट तीव्र उताराने उतरून यावं लागतं. मग का जायचं हा प्रश्न पडतो. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की त्या ठिकाणी राणी रुपमतीचा महल आहे. त्या राणी नर्मदा मैयाच्या खूप मोठ्या भक्त आहेत. जोपर्यंत नर्मदा मैयाचं दर्शन होत नाही तोपर्यंत त्या अन्न ग्रहण करत नसत. त्यामुळे त्या ठिकाणी जो राणींचा महाल बनवलेला आहे तो महाल अशा उंचीवर बनवलेला आहे की तिथून नर्मदा मैयाचं दर्शन होतं. आणि एके वेळेस काय झालं होतं की नर्मदा मैयाचं दर्शन राणींना बरेच दिवस झालं नाही, कारण वातावरण खराब होतं, त्याच्यामुळे काहीच समोरचं दिसत नव्हतं. अशी परिस्थिती काही दिवस राहिली होती. तर त्यावेळेस राणींनी अन्न त्याग केला होता, कुठल्याही प्रकारचं अन्न ग्रहण त्यांनी केलं नाही. मग नर्मदा मैयाची कृपादृष्टी त्यांच्यावर अशी झाली की एका ठिकाणी नर्मदा मैयाचा प्रवाह चालू झाला. नर्मदा मैयानी त्यांना साक्षात्कार देऊन सांगितलं की या ठिकाणी या कुंडामध्ये माझा प्रवाह चालू होईल आणि तो प्रवाह नर्मदा मैयाचाच प्रवाह आहे आणि तो वाहत वाहत पुन्हा नर्मदा मैयाला जाईल, असं त्या ठिकाणी कथा आहे इतिहासामध्ये. आणि त्यामुळे आपल्याला नर्मदा मैयाचा प्रवाह न ओलांडता जायचे, कारण तो नर्मदा मैयाचा प्रवाह आहे, कुठल्याही उपनदीचा प्रवाह नाही. तो प्रवाह दिसतो नाही दिसत हे मला काहीच माहित नाही अजून, पण जे वाचनात आलेलं आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आपल्याला मांडवगडवरती जाऊन रेवा कुंडला उजव्या बाजूला ठेवून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय.
आणि त्यामुळे सर आपल्याला तो तीव्र उतार सुद्धा उतरून जावा लागतो. अशा प्रकारची ही एक कहाणी आहे. त्याच्यामुळे आपल्याला मांडवगडवरूनच जावं लागतं, नाहीतर धामणोदवरून जर आपण सरळ गेलो धर्मपुरी धामणोदवरून तर आपली नर्मदा मैयाची जी परिक्रमा आहे ती खंडित झाली अशी मानलं जातं. त्यामुळे सर्व परिक्रमावासी या मार्गे मांडवगडकडे जाऊन मग पुढे मार्गस्थ होतात. मांडवगडमध्ये भरपूर प्राचीन तीर्थक्षेत्र आहेत, त्यांच्याविषयी आपण दर्शन घेतानाच सविस्तर माहिती घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागचं गाव संपल्यानंतर साधारण अर्धा पाऊण किलोमीटरवरतीच या ठिकाणी कालीबावडी नर्मदे हर बेटा, अर्धा पाऊण किलोमीटरवरतीच या ठिकाणी कालीबावडी गाव सुरुवात झालेला आहे. या गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी कालीबावडी गावाचा चौक आलेला आहे. या चौकातून आता कुठं जायचं ते बघूयात आपण. या चौकातून हा मोठा रस्ता सरळ क्रॉस करायचा आहे आणि पुढे एक गल्ली जातीये गावातली, त्या गल्लीतून पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कालीबावडी गाव आहे हे. या ठिकाणी राष्ट्रवीर दुर्गादास राठोड यांचं स्मारक आहे. आपण त्याला नमन करून पुढे जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे या गल्लीतून पुढे जाऊन पुन्हा आपण मोठ्या रस्त्याला भेटणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा साधारण दीडशे दोनशे मीटर या गल्लीतून आल्यानंतर हा मोठा मार्ग आपल्याला पुन्हा लागलेला आहे. याने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या काली बावडी या चौकामध्ये आपल्याला एका सद्गृहस्थाने चाय प्रसादी दिली, त्याचा स्वीकार करून आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा पुढे जाण्याचा मार्गदर्शक फलक लावलेला आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी बघा काली बावडीतून आपण थोडस पुढे आल्यानंतर ही बालसेना सगळ्यांना चाय प्रसादी देताना. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या बालसेनेचा चाय प्रसादी आपण स्वीकारून पुढे मार्गस्थ होत आहोत. या ठिकाणी आपण ज्ञानेश्वर मिडगुलेंनी दिलेल्या रकमेपैकी शंभर रुपये रक्कम या ठिकाणी चाय प्रसादीची सेवा देण्यासाठी या बालसेवेकरींना दिलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रोख स्वरूपात दिलेत. त्यांचा मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुखात, आनंदात आणि समाधानात ठेव म्हणून. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारचा आपला हा पुढं मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काली बावडीतून आपण थोडंसं पुढं आल्यानंतर या या ठिकाणी बघा खुजज नदी आहे. ही खुजज मैयाचा हा जो पूल आहे त्या पुलावरून आपल्याला आता उजव्या बाजूने सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण दीड किलोमीटर आपण कालीबावडीतून आलोय, तर या ठिकाणी दोन रस्ते आहेत. आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय, उजव्या बाजूने जायचं नाहीये. या ठिकाणाला बियाबानी दर्गा असं म्हणतात. या ठिकाणी दर्गा आहे डाव्या बाजूला, तो पाठीमागे गेला आता आणि आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या दर्ग्यापासून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बडी छित्री हे गाव लागलेलं आहे. साधारण एक किलोमीटरवरती हे गाव आहे त्या दर्ग्यातल्या चौकापासून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बडी छित्री या गावातून या मुख्य रस्त्याने आपल्याला सरळ मार्गस्थ राहायचंय. गावातल्या आतमध्ये कुठल्याही रस्त्याला वळायचं नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मुख्य रस्ता थोडासा गोलाकार वळतोय, तर हा मुख्य रस्ता आहे त्याच्यामुळे तो सोडायचा नाही आपल्याला आणि पुढे सरळ मार्गस्थ राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा कच्चा मार्ग आपल्याला लागलेला आहे. मार्ग मोठा आहे पण कच्चा आहे तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या कच्च्या मार्गाने साधारण अर्धा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी एक चौक लागलाय. जर आश्रमात जायचं असेल छित्री या गावातल्या तर वरती ती झाडी दिसतीये, त्या झाडांमध्ये तिथं आश्रम आहे आणि आपला परिक्रमेतला मार्ग हा सरळ आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या आश्रमातील चौकातून आपण पुढं आल्यानंतर अशा प्रकारे हा मार्ग पण छोटा झाला आहे आणि थोडासा कच्चा जास्त आहे, खडे दिसतात हे मार्गावरती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण अकरा किलोमीटर आपण रामकुटी या आश्रमातून आल्यानंतर या ठिकाणी समोर पहाडी भाग दिसतोय आपल्याला. या पहाडी भागातल्या ही समोर जी टेकडी दिसतीये या टेकडीपाशी आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कच्च्या मार्गाने आपण इथपर्यंत आल्यानंतर इथे एक डांबरे लागलेला आहे, तर या डांबरेने आपल्याला डाव्या बाजूला जायचंय आणि परत उजव्या बाजूला लगेच गावातून जायचंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, या डाव्या बाजूला वळालो की पुढे जी पाण्याची टाकी दिसते तिथून परत उजव्या बाजूला गावात जायचंय आपल्याला.
या उजव्या मार्गाने आता सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं. गावातून या साधारण शंभर मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक छोटासा कच्चा मार्ग आहे चढण्यासाठी, तिथून आपल्याला वरती चढून उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथं तळं आहे, या तळ्याच्या कडेने आपण पुढे आता चालू. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तळ्यावरून चालत आल्यानंतर बघा जिथं तळं संपतंय त्या ठिकाणी एक उजवीकडे रस्ता जातोय आणि एक खाली उतरतोय डावीकडं. तर या खाली उतरणाऱ्या रस्त्याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा दोन रस्ते आहेत बघा. एक सरळ जातोय डाव्या बाजूचा, तर आपल्याला सरळ जायचं नाहीये, उजव्या बाजूच्या रस्त्याने या ठिकाणी वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर पुन्हा दोन मार्ग आहेत, त्यातही आपल्याला या उजव्या बाजूने सरळ जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कदाचित हा मार्ग आता मुख्य डांबरी रस्त्याला जाऊन भेटेल असं वाटतंय, बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आलोय आपण या मार्गाने. ते सागांची झाडं आहेत बघा, तर सागाच्या झाडाची पानं या ठिकाणी गळून पडलेली आहेत. सुंदर असं दृश्य आपल्याला या ठिकाणी त्याचं दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आपला हा पगदंडी मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे त्या तळ्यावरून आपण इथपर्यंत एक किलोमीटर आल्यानंतर हा आपल्याला मुख्य असा मार्ग लागलेला आहे. याने आपल्याला आता डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या आता मुख्य रस्त्याला लागल्यानंतर साधारण पाच किलोमीटरचा घाट आता या ठिकाणी चालू होणार आहे. या ठिकाणी बघा आता चढाई सुरुवात झालेली आहे आणि इथून साधारण पाच किलोमीटर आपल्याला घाटाने चढत जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरी मार्गाने साधारण एक किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक शिवलिंगाचं मंदिर आहे आणि श्रीरामांचं मंदिर आहे. त्यापासून इथं खाली आश्रम स्थित आहे, आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मांडव पासून साधारण सहा किलोमीटर खाली आपण आता आहोत. या ठिकाणी हनुमान मंदिरातल्या आश्रमामध्ये थोडा वेळ विश्रांती करून भोजन प्रसादी करून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. <clears throat> काल संध्याकाळी आपल्याला श्री रामनाथ हरी पवार, गाव सुरसे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर यांनी आश्रमामध्ये अन्नदानाला देण्यासाठी म्हणून पाचशे रुपये पाठवलेत. त्यांचा मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुखात, आनंदात आणि समाधानात ठेव म्हणून. त्याचबरोबर तीन चार दिवसापूर्वी आपल्याला श्री प्रतीक भोकनळ कान्हूर मेसाई यांनी जी रक्कम पाठवली होती त्यापैकी पाचशे एक रुपये आपण या ठिकाणी हनुमान मंदिराच्या ठिकाणी मांडवगडपासून साधारण सहा किलोमीटर पाठीमागं आपण आहोत, त्या ठिकाणी आपण पाचशे एक रुपये त्यांच्या नावे या ठिकाणी दिलेले आहेत.
त्यांचेही मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, शांती, समाधान व आनंद लाभो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर जो आपला मुख्य रस्ता आहे, मोठा सिमेंटचा मार्ग आहे हा, या मार्गाने आता पुढं मार्गस्थ व्हायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोड्या वेळापूर्वी आपल्याला पुण्यातून वारजे या ठिकाणाहून एक फोन आला होता. श्री महेंद्र पायगुडे साहेबांनी फोन केला होता. त्यांनी मागच्या वर्षी नर्मदा परिक्रमा केलेली आहे. तर त्या परिक्रमेमध्ये त्यांना एका व्यक्तीबरोबर जो अनुभव आला त्यासाठी त्यांनी सेवा देण्यासाठी म्हणून आपल्याला एक हजार रुपये पाठवलेले आहेत. धामनोद या गावाच्या पुढे त्या शेतातून गेल्यानंतर तो व्यक्ती भेटेल असं त्यांनी फोनवरती सांगितलंय. जर व्यक्ती तो भेटला तर त्यांना आपल्याला ती सेवा द्यायची आहे आणि जर नाही भेटला तर आश्रमामध्ये ज्या ठिकाणी गरज असेल त्या ठिकाणी त्यांनी देण्यासाठी सांगितलेले आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्यांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैयाचरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, शांती, समाधान व आनंद याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा आता आपला घाटाचा प्रवास चालू झालेला आहे. साधारण पाच किलोमीटरचा घाट आपल्याला या ठिकाणाहून आता चढून जायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण जवळजवळ निम्म्यात आलोय बघा या सडक मार्गाने वरती, आणि अजून साधारण तीन किलोमीटर आपल्याला नीलकंठ महादेव मंदिरापर्यंत जायचं आहे आणि तिथून पुढं तीन किलोमीटर पुढं अजून असे एकूण अजून सहा किलोमीटर आपल्याला थोडंसं चढत चढत जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी रामांची वानरसेना आहे. अशा प्रकारचा हा निसर्ग या बाजूला आहे. समोर दिसतोय तेवढा पहाड अजून चढायचा बाकी आहे आपला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बऱ्यापैकी हा घाट आपण आता चढून आलोय. साधारण अजून एक सव्वा किलोमीटर बाकी आहे. अशा प्रकारचा आपला हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण चार किलोमीटर आपण पाठीमागच्या आश्रमापासून आल्यानंतर या ठिकाणी सोनगड किल्ला लागलेला आहे. या ठिकाणी हा सोनगड किल्ल्याचा आपल्याला बांधकाम दिसतंय. या ठिकाणी सोनगड किल्ला आहे हा, आणि परिसर बघा आजूबाजूचा कसा आहे तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या प्रवेशद्वारातून आपल्याला आता आतमध्ये जायचंय.
प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर या सोनगड किल्ल्यावरून अशा प्रकारचं दृश्य दिसतं आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सोनगड किल्ला आहे. या ठिकाणी वरती शेती वगैरे दिसतीये. आपण आता पुढे मार्गस्थ होऊयात नीलकंठ महादेव मंदिराकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हा किल्ला आपण बघितलाय आणि बाहेर आल्यानंतर या ठिकाणी समोर जो मार्ग जाणारा दिसतोय त्या मार्गाने पुढे आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सोनगड किल्ल्यापासून साधारण एक ते सव्वा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा एक गेट लागतंय. या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचंय. त्या मार्गाने गोल फिरून जाऊन पुढे गेलात तरी तिथूनही उतरता येतंय आणि इथूनही जाता येतंय. त्या मुख्य रस्त्याने सरळ गेलो असतो तर बघा पुढून ज्या पायऱ्या येत आहेत तिथून आपण आलो असतो आणि आपण या गेटने आत आलोय तर इथून उतरायचंय आणि पुढून आपल्याला डावीकडे खाली जायचंय. मंदिर खाली आहे. या ठिकाणी बघा ही खाली जी झाडी दिसतेय या ठिकाणी नीलकंठेश्वर महादेव मंदिर आहे. आपण जाऊन दर्शन घेऊयात आता. या ठिकाणाहून आपल्याला खाली जायचा मार्ग आहे मंदिराकडे. नर्मदे. अशा प्रकारचा या ठिकाणाहून आपल्याला सुंदर असं निसर्गाचं दर्शन होत आहे आणि आतमध्ये खाली जाऊन आपण महादेव मंदिरात दर्शन घेऊयात. या ठिकाणी आतमध्ये मंदिर आहे, आपण जाऊन दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर इथे एक शिवलिंग स्थित आहे, त्यांचेही दर्शन घेऊयात आपण. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ काढायला परवानगी नव्हती, पण या ठिकाणी मंदिराचं जे शिवलिंग आहे तिथे चोवीस तास या ठिकाणी जल प्रवाहित असतं आणि नैसर्गिक जल असतं. अशा प्रकारचं कुंड या ठिकाणी आहे. या कुंडातून पाणी गोल फिरून पुढे प्रवाहित होतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरातून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी सुद्धा शिवलिंग स्थित आहे. तुम्ही जर बघत असाल तर सगळीकडून पाणी या ठिकाणी येत आहे आणि अशा ठिकाणी हे शिवलिंग स्थित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नीलकंठेश्वर महादेव मंदिराचं आपण दर्शन घेऊन आता पुढे मार्गस्थ होत आहोत. ज्या मार्गाने आपण खाली उतरलोय तिथपर्यंत जायचंय सुरुवातीला आपल्याला.
अशा प्रकारचा चढायचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण पाठीमागून आलो होतो मंदिराकडं आणि या इथल्या जिन्यांनी खाली उतरून दर्शन घेऊन वरती आलोय. वरती आल्यानंतर या ठिकाणी समोर जे मुख्य प्रवेशद्वार आहे मंदिराचं, रस्त्यापासून आतमध्ये मंदिराकडे येण्यासाठीचं, तिथून आपल्याला बाहेर पडायचंय आणि डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मांडवगड एक टुरिस्ट स्पॉट आहे, प्रेक्षणीय स्थळ आहे, पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी बघण्यासारखी भरपूर ठिकाणं आहेत, पण आपण परिक्रमेत आहोत. आपण फक्त तीन ठिकाणं या ठिकाणी बघायची आहेत आपल्याला. एक म्हणजे नीलकंठेश्वर महादेव मंदिर, ज्याचं आपण आताच दर्शन घेतलं. दुसरं म्हणजे चतुर्भुज राम मंदिर, त्याचं आपण आता दर्शन घ्यायला चाललो आहे. आणि रेवाकुंड, असे आपल्याला तीन तीर्थांचं दर्शन या ठिकाणी घ्यायचं आहे आणि पुढे आपल्याला परिक्रमाची वाटचाल आपली चालू ठेवायची आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नीलकंठ महादेव मंदिरापासून डाव्या बाजूला या मार्गाने आपण मार्गस्थ झाल्यानंतर सरळ सरळ इथपर्यंत आलोय. साधारण दीड ते पावणे दोन किलोमीटर इथं आल्यानंतर या ठिकाणी बघा शिवाजी सामुदायिक प्रशिक्षण केंद्र मांडव आहे. इथून पुढे दोन रस्ते दिसत आहेत. एक रस्ता सरळ जातोय आणि हा जो मुख्य रस्ता आहे तो उजवीकडे वळालेला आहे. तर त्या मुख्य रस्त्याने आपल्याला जायचं नाही, सरळ रस्त्याने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. या मार्गाने आपल्याला सरळ आता राम मंदिरापर्यंत मार्गस्थ व्हायचं आहे. या मार्गाने सरळ पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी बघा छप्पन महल संग्रहालय मांडव लागलेला आहे. आपण याच्याही शेजारून पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नीलकंठेश्वर महादेव मंदिरापासून साधारण तीन किलोमीटर आपण या ठिकाणी सरळ आल्यानंतर इथं आपल्याला मस्जिद लागलेले आहेत. हे तीन जे घुमट आहेत आणि एक जो समोरचा घुमट आहे मस्जिद आहे. इथून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे आणि या मस्जिदींच्या पलीकडे राम मंदिर आहे, तिथपर्यंत आपल्याला आता मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढं आल्यानंतर एक आडवा मार्ग लागलेला आहे, त्याने आपल्याला डाव्या साईडला मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मार्ग आहे. डाव्या बाजूला वळल्यानंतर या ठिकाणी हे उमराचं झाड दिसतंय आपल्याला. या झाडाच्या पलीकडेच राम मंदिर आहे. आपण त्या ठिकाणी जाऊयात आता. इथून आतमध्ये आलो की समोरच आपल्याला राम मंदिराचं प्रवेशद्वार दिसतंय. तर इथून आपल्याला आतमध्ये मंदिराचं दर्शन घेऊन येऊयात. चतुर्भुज श्रीराम देवालय, विश्व की एकमात्र अति प्राचीन श्रीरामजी की चतुर्भुज स्वरूप प्रतिमा. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण आतमध्ये जाऊन मंदिरात दर्शन घेऊयात. जय श्रीराम. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इथे राम मंदिराच्या समोरच या ठिकाणी हनुमानजींची प्रतिमा आहे, त्याचं आपण दर्शन घेऊयात.
जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंगबली. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिराच्या बाजूनेच जर थोडंसं पुढे गेलो आपण तर त्या ठिकाणी ही मंदिरं आहेत, तर आपण सगळ्यांचं जाऊन दर्शन घेऊयात पुढे. या प्राचीन अशा चतुर्भुज राम मंदिरामध्ये अजून बरीचशी मंदिरं आहेत, आपण त्या प्रत्येक मंदिराचं दर्शन घेऊया त्या ठिकाणी. अशा प्रकारची मंदिरं स्थित आहेत, आपण प्रत्येक मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. या ठिकाणी श्री संत गुरु देवाय नमः मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात. ओम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बाजूलाच या ठिकाणी गणेशजी आहेत. ओम श्री गणेशाय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी नवग्रह मंदिर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि मध्यभागी जे स्थित आहेत ते सूर्यदेव आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बालाजी मंदिर आहे, त्यांचं दर्शन घेऊयात आपण. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बाजूलाच दुर्गा माता मंदिर आहे, त्यांचं दर्शन घेऊयात आपण. जय दुर्गा मा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बाजूलाच नर्मदा माता मंदिर आहे. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बाजूलाच नर्मदेश्वर महादेव मंदिर आहे, सुंदर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या एकावन्नाव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण रामकुटी रामाधाम या ठिकाणाहून निघून राम मंदिर जे आहे मांडवगडला त्या ठिकाणी आपण आज विश्रांतीसाठी थांबतोय. आजच्या दिवसातला आपला एकूण पडाव झालेला आहे चोवीस किलोमीटरचा. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.